नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. लोकसभेपूर्वी शिंदे सरकारच्या निर्णयांचा धडाका, अठ्ठेचाळीस तासात पंचेचाळीस मोठे निर्णय. अहमदनगरचं नाव बदललं, मुंबईतील आठ रेल्वेस्थानकांचंही नामांतर. नाशिकमध्ये शिवसेनेकडून हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर. मातोश्रीवरून आलेला शब्द मागे फिरणार नाही, सांगली लोकसभा शिवसेनाच लढणार. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांची गर्जना. धुळ्यातून राहुल गांधींनी महिलांना दिल्या पाच गॅरंटी, मोदी सरकारवरही साधला निशाणा. अश्विन कसोटीमधील नंबर वन गोलंदाज, बुमराहलाही मागे टाकत सहाव्यांदा ठरला अव्वल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.